नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या येत्या काळामध्ये दसरा दिवाळी हे सण येत आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही पर्वणी असते. ती कशी की या सणांच्या मुहूर्तावर आपण बऱ्याच वेळा ट्रॅक्टर खरेदी करत असतो, वेगवेगळे इक्विपमेंट घेत असतो. पण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ही समस्या असते की त्यांना कोणता ट्रॅक्टर घ्यावा हे कळत नाही, ते गोंधळून गेलेले असतात किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना फायनान्सचा प्रॉब्लेम असतो. एकाच वेळेस पाच ते दहा लाख रुपये त्यांना जमवणं शक्य होत नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. त्यांच्या समस्या संपूर्ण सॉल्व्ह करण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, दिवाळी दसऱ्याला शेतकरी खरेदी करत असतात, त्यामध्ये नवे ट्रॅक्टर जुने ट्रॅक्टर असू शकतात, पण त्यांच्याजवळ योग्य माहिती नसते की आपल्यासाठी कोणता ट्रॅक्टर योग्य असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या गोंधळलेल्या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की W W dot tractor Karva dot com या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तेथे तुमचं नाव, नंबर तुम्हाला रजिस्टर करायचा आहे आणि त्यानंतर तेथे तुम्हाला वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळे मॉडेल्स जुने आणि नवे दोन्ही पण बघायला मिळतील. तिथे तुम्हाला माहिती घेतल्यानंतर तुमच्या मनात असलेला जो काही ब्रँड आहे, जे काही मॉडेल आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुलना करू शकता आणि आपल्यासाठी योग्य ट्रॅक्टरची निवड तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांना फायनान्स जमवता येत नाही, पाच ते दहा लाख रुपये जमवणं सोपी गोष्ट नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी W W dot tractor Karva dot com या वेबसाईटवर कर्ज देखील उपलब्ध आहे आणि हे जे कर्ज आहे ते जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर कमीत कमी व्याजदर आकारण्यात येईल आणि त्याचबरोबर कमीत कमी कागदपत्रामध्ये तुम्हाला ते उपलब्ध करून दिलं जाईल. तर त्यासाठी समोर तुम्हाला एक मोबाईल नंबर देतोय, तेथेही जाऊन तुम्ही कॉल केला तर तेथे तुम्हाला जुन्या आणि नव्या दोन्ही ट्रॅक्टर बद्दलची माहिती मिळेल, कर्ज किती उपलब्ध होईल याची माहिती मिळेल, एकदम कमीत कमी हप्ता, कमीत कमी व्याजदर आणि कमीत कमी कागदपत्र असं सगळं तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा ट्रॅक्टर खरेदी करत असतो तेव्हा इक्विपमेंट पण घेत असतो. इक्विपमेंटला देखील येथे कर्ज उपलब्ध आहे. तुम्हाला हवं ते इक्विपमेंट खरेदी करता येणार आहे आणि त्याला कर्ज देखील उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गरजेचे असणारे जे इक्विपमेंट आहे येथे सर्व प्रकारच्या इक्विपमेंटचं पूर्ण माहिती येथे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही W W dot tractor Karva dot com या वेबसाईटला भेट द्यायची आहे किंवा समोर दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.